हे आपले उमेदवार आहेत आणि यांच्या प्रचारार्थ आपल्या राज्याचे आणि आपल्या सर्वांचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब आज या ठिकाणी सभेसाठी संबोधित करणार आहे. थोड्या वेळामध्ये ते या ठिकाणी आगमन होतील. आता मी कॉपी आणलीत, कॉपी परीक्षेत जशी कॉपी करतात याचं कारण दादांची कामच एवढी आहे, तर काय काय देणार ठेवणार. असो, भोसरीचं एक ब्रीद वाक्य आहे, तिथं ब्रीद वाक्य लिहिलेलं आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापुढं, PMPL चौक, एक गाव भोसरी 12 गाव दुसरी. आता याचा खरा अर्थ आज मला उलगडलेला आहे. याचं कारण म्हणजे आपल्याला भोसरीचे उमेदवार आदरणीय दादा दिलेले आहे भारतीय जनता पक्षातर्फे. आता आपली जबाबदारी या 12 गावांची आहे की या दादांना बहुमताने निवडून द्यायचं, दादांचा विजय आपल्या या 12 गावांनी करायचा आणि मग खऱ्या अर्थाने एक गाव भोसरी 12 गाव दुसरी हे ब्रीदवाक्य खरे ठरेल. म्हणून आपण सर्वांनी.